समतोल आणि सर्व वर्गाला न्याय देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारनं केलं आहे आणि त्यामुळं केंद्रावर आणि राज्यावर गोष्टीकडं लक्ष विचलित करून अन्यत्र लक्ष वळवण्याचं काम या राज्यामध्ये सुरू केलेलं आहे आपण बघत असाल की गेले दोन दिवस मराठा आंदोलक हे मातोश्रीच्या बाहेर थांबले परंतु त्यांना उद्धवसाहेब ठाकरेंनी भेटसुद्धा दिलेली नाही कारण जोपर्यंत हे आंदोलक आम्हाला आरक्षण मागत होते युती सरकारला टार्गेट करत होते तोपर्यंत आरक्षणाच्या बाजूना उद्धव ठाकरे शरद पवार साहेब आणि काँग्रेस होती परंतु जेव्हा आम्ही प्रश्न केला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेला की जरंगे पाटलांनी जी भूमिका समोर ठेवली की मराठा समाजाला हे ओबीसीतूनच आरक्षण द्या या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का परंतु कोणीही समोर येऊन या भूमिकेला पाठिंबा दिलेला नाही त्यांचे निवडून आले खासदार सभेवरून बोलतात की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे परंतु हा पाठिंबा हा ओबीसीतूनच आरक्षण द्या असा आहे का असा प्रश्न जेव्हा आम्ही विचारायला सुरुवात केली तेव्हा त्यांना या आरक्षणाबद्दल त्यांची बोलती बंद झाली आणि म्हणूनच मराठा आंदोलक हा विषय घेऊन मातोश्रीवर गेले आत्ता त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात केंद्राकडे बोट दाखवलं मला असं वाटतं की राज्याचा विषय राज्यामध्ये सर्वांनी एकत्र बसून सोडवला पाहिजे परंतु आत्ता त्यांनी केंद्राकडं बोट दाखवलं कदाचित केंद्राकडनं ते न जावं अशा प्रकारची त्यांची बुद्धी आहे ज्या टायमाला राज्यामध्ये अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्या टायमाला मुका मोर्चा म्हणून मराठा समाजाच्या मोर्चाला यांनी हिनवलं आणि आज कारण नसताना समाजाला चिथवण्याचं काम हे करतात मराठा आरक्षण हे समाजाला मिळावं ही आमची बाजू आहे पहिल्यापासून आमचं मत आहे की कोणाचं आरक्षण कमी करून मराठा समाजाला आरक्षण न देता स्वतंत्ररित्या मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आपण आज बघत असाल की राज्यामध्ये अनेक विषय घडतायत धारावीमध्ये काल एका विशिष्ट जमा जमावानं दगड दगडफेक केली परंतु अद्यापर्यंत या तिन्ही पक्षाचं त्यावरचं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य आलेलं नाही मुंबईमध्ये केवळ एक खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आला तर त्यांनी प्रकारची दहशत निर्माण केली अशाच प्रकारची दहशत आत्ता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि साहेबांची सेना निवून आल्याच्या नंतर ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशाच प्रकारची दहशत निर्माण करण्याचं काम एका विशिष्ट समाजाचं लांबून चालन करण्यासाठी ही आघाडी करतायत असं चित्र आज राज्यामध्ये आम्हाला दिसत आहे राज्यामध्ये काल राष्ट्रवादी आणि मनसेमध्ये राडा झालेला पाहायला मिळाला विद्यमान आमदार अमोल मिटकरींवरची गाडी फोडून एकंदरीत मनसे कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी तोडली मला असं वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य अनेक नेत्यांकडून आत्ताच्या परिस्थितीमध्ये होत आहेत दोन्ही बाजूनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं टाळलं पाहिजे आणि अशा प्रकारचा हिंसाचार या राज्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचं काम सर्व राजकीय पक्षांनी करणं गरजेचं आहे परंतु काही राजकीय पक्षाचे प्रवक्ते म्हणा नेते म्हणा अशा प्रकारचं वक्तव्य करतात आणि उद्धव ठाकरे साहेबाच्या सेनेकडून तर रोज रोज अशा प्रकारचे वक्तव्य होतात त्याचाच हा परिणाम आहे असं मला वाटतं प्रवक्त्यांनी नक्कीच टाळायला पाहिजे कारण या महाराष्ट्राची संस्कृती आहे हा सुसंस्कृत अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राला शोभल अशाच प्रकारची भाषा राजकारणामध्ये वापरल्या गेली पाहिजे परंतु अलीकडच्या काळात याचा स्तर घसरलेला आहे एकोणतीस तारीख ऑगस्टला परत एकदा मला असं वाटतं की निवडणुका आल्या तर प्रत्येक राजकीय पक्षाला प्रत्येक संघटनेला अशा प्रकारच्या बैठका घेऊन आपली आपली ताकद आजमावण्याचा पूर्णपणानं अधिकार आहे त्यांची जी बैठक आहे ही पूर्वनियोजित बैठक आहे त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो याच्याकडे सगळ्या राजकीय पक्षाचं आणि समाजाचं लक्ष लागलेलं आहे आणि मला असं वाटतं तो जो निर्णय घेतील तो त्यांच्या संघटनेच्या हिताचा घेतील सर एक खरं तर आज महत्वाचा एक निर्णय आलेला आहे की राज्य पोलीस दलातील भरती प्रक्रिया जी आहे ती ए सी बी सी किंवा ओबीसीऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा लोकांची जे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे पण त्यांचं असं म्हणणं आहे की जे मराठा समाजातून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांची उमेदवारी रद्द न करता जे त्यांना वेटिंगवर ठेवण्यात यावा अशी मागणी जी करण्यात आलेले आहे कसं बघतं ते सगळं हे बघा आरक्षण ठरलेलं आहे एस सीला किती एस टीला त्या कॅटेगरीप्रमाणे होईल आणि केंद्र सरकारनं जे दहा टक्के दिलं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मला असं वाटतं की त्यांनाही डावलता येणार नाही कोणतंही सरकार कायद्यानं ठरवून दिलेल्या आरक्षणाच्या पलीकडे जाणार नाही त्यामुळं मराठा समाजाच्या उमेदवारावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही असं मला वाटतंय सर काल जे उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर मराठा क्रांती टोक मोर्चावाली जी संपूर्ण मंडळी गेली होती त्याच्यात डोंबिवलीतील भाजपचे एक कार्यकर्ते पाहायला मिळाले त्यांना माध्यमांनी विचारलं की तुम्ही इथे का आला तर त्यांनी बोलणं टाळलं कसं बघता ते आधीच तुमच्यावर टीका केली जाते की हे सगळं भाजप घडून आणता त्याच्यानंतर भाजपचा या पार्टी म्हणून या आरक्षणात कालच्या मोर्चाच्या आरक्षणात काहीही संबंध नाही एखादा मराठा समाजाचा कार्यकर्ता तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर आपण आत्ता जे काही राज्यामध्ये गेले आठ नऊ महिने आरक्षण चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते तेही पदाधिकारी होते पक्षाचे अध्यक्ष होते जिल्हा लेवलचे तालुका लेवलचे कारण ते मराठा समाजाच्या मोर्चासाठी आलेले आणि मराठा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देणारा अशा प्रकारचे कार्यकर्ते होते ते काही राजकीय पक्षाचे व्यतिरिक्त काही लोक होते असं नाही आहे पण एखादा कार्यकर्ता कुठून आलाही असेल तर मला असं वाटतं की तो काही भारतीय जनता पार्टीनं पाठवलेला कार्यकर्ता नाही आहे आणि मला असं कळलं वर्तमानपत्रातून की तो मराठा समाजाचाही नव्हता याचा अर्थ काही भाजपनं त्यांना पाठवला असं होऊ शकत नाही प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी भांडणमध्ये नवटीचं वक्तव्य केलं असं आता एखादा राजकीय पक्षाचा नेता दुसऱ्या राजकीय पक्षाच्या नेत्यावर जर अशी टीका टिप्पणी करत असाल तर ती राजकीय टिप्पणी आहे मला असं वाटतं की आम्ही काही ती गांभीर्यानं घेत नाही परंतु अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या एकमेकावर करण्याचे जे सत्र आता सध्या सुरू ते थांबलं पाहिजे असं आमचं मत आहे सर आज हेच मराठा क्रांती ठोक मोर्चा आली सौगळी मंडळी व्यक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासुद्धा भेटीची तयारीत आहेत आणि त्याच ताया पार्श्वभूमीवर ते आज अकरा वाजता अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी दाखल होणार आहेत वाटतं दादा त्यांना भेट देते आमचं तर मत आहे की मराठा ठोक मोर्चांनी या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांकडे गेलं पाहिजे एकच मागणी केली पाहिजे आणि ती मागणी म्हणजे की जरंगे पाटलाने जी मराठा समाजाविषयी भूमिका घेतली आणि मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्या ही जी त्यांची मागणी आहे या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का हे पहिलं विचारलं पाहिजे काँग्रेसला मग विचारलं पाहिजे शिवसेनेला आणि मग विचारलं पाहिजे एन सी पीला आणि त्यांना हा आग्रह धरला पाहिजे की जर ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण जर तुम्ही देणार असाल तर तुमच्या जाहीरनाम्यामध्ये हो टाका पण तोंड लपवतायत घरात असून ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्याला घरात नाही असं सांगतायत रस्ते बदलून बाहेर निघतायत पण मराठा समाजाला ते भेटायला तयार नाही आहे दोन दोन दिवसानंतर बाहेर पत्रकार परिषद घेऊन सांगतात पण समोर तोंड दाखवायला त्यांना लाज वाटते अशा प्रकारची स्थिती आज त्यांची निर्माण झालेली आहे मला असं वाटतं आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे कोणाचं एक कमी न करता दिलं पाहिजे त्यांची भूमिका ती स्पष्ट करत नाही ती भूमिका मराठा ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जाऊन त्यांना ती स्पष्ट करायला लावली पाहिजे सर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही आता खासदार झालेला आहात तर त्यामुळे कन्नड मतदार का अजून निवडणुका दोन तीन महिन्यावर आहे कोण कौन, कोणत्या मतदारसंघातून कोणत्या पक्षातून कोण कुठं उभं राहणार याचा अंदाज आत्ता लावणं अवघड आहे कारण राज्यातली राजकीय परिस्थिती दिवसेंदिवस बदलते आज मी जे बोलन तेच उद्या कायम राहील हे काही सांगता येत नाही त्यामुळे तुम्हाला अशा प्रश्नाचं उत्तर निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतरच कळल तुमची इच्छा आहे का असं आहे माझ्या इच्छेचा प्रश्न नाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे त्यामुळं मी माझा विचार किंवा माझी इच्छा कोणावर लादू इच्छित नाही बिलकुल जागा वाटपाव डोकेदुखी आमच्या महायुतीत तरी वाढणार नाही आप देखते हैं कि लोकसभा में और विधानसभा में जो अर्थसंकल्प रखा गया उस अर्थसंकल्प में सभी विभागों को सभी घटकों को न्याय दिया गया इस अच्छे कामों में से भटकने के लिए अपोजिशन पार्टी वालों ने कई मुद्दे महाराष्ट्र में उठाए जैसे मराठा आरक्षण का विषय हो या कोई मिटकरी का और ये मनसे का विवाद हो ये मुद्दे की तरफ ध्यान देने का काम इन्होंने शुरू किया ताकि जो सरकार ने जो निर्णय लिए जो गरीबों के हित में है तो का भटका नजर भटकाने के लिए इधर उधर की बातें वो कर रहे हैं आप देखते हैं कि दो दिन मराठा आंदोलक मातोश्री के सामने खड़े रहे और शिवसेना की क्या भूमिका है शिवसेना की भूमिका स्पष्ट करो जरंगे पाटिल ने जो मांग की है कि मराठा समाज को ओबीसी में से ही आरक्षण दो ये मांग को आपका समर्थन है क्या लेकिन दो दिन नहीं मिले और बाहर जाके दो दिन के बाद पत्रकार परिषद में उन्होंने बोला कि ये काम राज्य का नहीं केंद्र का है आप जानते कि आठ महीने से ये शिवसेना एन और कांग्रेस जब तक कि मराठा समाज इनको सवाल नहीं पूछता था तब तक ये हमारी तरफ उंगली बताते थे लेकिन आज जब उनको पूछने लगे तो केंद्र के और उन्होंने इशारा किया मुझे ऐसा लगता है कि राज्य का विषय केंद्र में लेके गए केंद्र का विषय कल इनो में भी लेके जा सकते हैं ये इनका कोई सच्चा नहीं है आज देवगिरी बंगले पे जाकर अजीत दादा से मिलने वाले मराठा ठोकर मोर्चे के कार्यकर्ता उसके बाद वो कांग्रेस के नेताओं के पास जाने वाले मुझे ऐसा लगता है कि उन्होंने एक ही मांग उनसे करना चाहिए कि मराठा समाज को आप आरक्षण देने के सम देने के लिए समर्थन करते हैं क्या और जो समर्थन आप कर रहे तो जरंगे पाटिल ने जो मांग की है कि मराठा समाज को ओबीसी से ही आरक्षण दो इस मांग को आपका समर्थन है क्या अगर जाहिरनामा प्रसिद्ध करेंगे उसमें तुम डालो मैनिफेस्टो में डालो तो ये डालते हैं क्या ये देखना चाहिए और दूसरी बात यह है कि हमारी भूमिका भारतीय जनता पार्टी की बहुत ही स्पष्ट है कि मराठा समाज को आरक्षण मिलना चाहिए लेकिन किसी का आरक्षण कम करके नहीं तो एक अलग स्पेशल आरक्षण मराठा समाज को देना चाहिए भारतीय जनता पार्टी की भूमिका है तो मुझे ऐसा लगता है कि मैंने स्पष्ट कर दिया है पहले कि जो राज्य में जो प्रवक्ता होते हैं जो नेता होते हैं उन्होंने जो बयानबाजी शुरू की है वो बयानबाजी ऐसी होना चाहिए कि समाज में ऐसी कोई एक दूसरे के घर पर जाके हमला करना ये ठीक नहीं है ऐसी करेंगे ऐसी बयानबाजी नहीं करना चाहिए सर एक सवाल है कि उत्तर तो प्रदेश में लव जिहाद कानून पारित हो गया आपको लगता है महाराष्ट्र में क्या क्या इसकी जरूरत है और बीजेपी इसको समर्थन करेगी देखिए ये इस विषय पे कई दिनों से चर्चा चल रही है और जो कि पहला राज्य है अभी कि उत्तर प्रदेश जिन्होंने लव जिहाद का कायदा पास किया है और मुझे ऐसा लगता है कि हमारा केंद्र उत्तर प्रदेश में जो कानून पास हुआ उसकी स्टडी करके देश भर में लागू करना है क्या इसका स्टडी करके निर्णय लेंगे फिलहाल जो महाराष्ट्र की कंडीशन भी मुंबई का आपको लग रहा है कि महाराष्ट्र को भी इनिशिएट लेना चाहिए जिस तरह यूपी ने शुरुआत देखिए इस विषय में केंद्र सरकार इसकी स्टडी करेगा अगर जरूर है तो जरूर लगाएगा ये मेरा मत है सर इसके पहले आपने रेल मंत्री का भी कारोबार संभाला है लेकिन विपक्ष जिस तरह से लगातार घटनाएं हो रही है केंद्र पर सवाल उठा रहा है कि आप बजट पेश करते हैं लेकिन रेलवे में काम नहीं होता कई लोगों की जान चली जाती है उस पर क्या करेंगे? मैडम ये देखिए रेल विभाग ने पिछले दस सालों में क्या किया है इस देश के जितने भी ब्रॉडगेज लाइन है उस ब्रॉडगेज लाइन पर लगभग हंड्रेड इलेक्ट्रिफिकेशन किया है 2009 से लेकर 2014 तक महाराष्ट्र को के केवल 1100 करोड़ रुपए मिलते थे पिछले साल साढ़े बारह लाख करोड़ मिले इस साल साढ़े पंद्रह लाख रुपए महाराष्ट्र के लिए मिले नई नई लाइन बिछाई जा रही है ब्रॉडगेज लाइन हो रही है इलेक्ट्रिफिकेशन हो रहा है और जो कि पुराने रेलवे स्टेशन हैं वहाँ पर नए रेलवे स्टेशन बन रहे हैं बुलेट ट्रेन आ रही है तो इतना डेलीकेटेड फ्रेट कॉरिडोर जो दिल्ली से लेकर तर जैन पीठक रहा है तो क्या ये काम नहीं हो रहे है? मुझे ऐसा लगता है की आरोप जो काँग्रेस या अन्य पार्टियों का ये गलत आहे सर एक मराठी शॉर्टचा प्रश्न आहे की तू एकटाच विचारतोय इकडे बोलू दे ना काही कायदा सगळे तोच विचारलेत दोन विचारला सर।, सर सर कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तीन मुलींचे हत्या जी ती करण्यात आलेली आहे उरण असेल पनवेल असेल कसं बघतात या सगळ्याकडे तुम्ही पनवेल आणि उरणच्या ज्या हत्या झाल्या मला असं वाटतं की या हत्येच्या संदर्भात एका विशिष्ट समाजाच्या लोकं गुतलेले असल्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना याच्याबद्दल ब्र शब्दसुद्धा बोलायला तयार नाही केवळ राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली अशा प्रकारचं ते वक्तव्य करतात परंतु ज्यांनी कोणी ही हत्या केली ते आरोपी पकडले गेले परंतु त्यांच्याबद्दल अद्यापर्यंत त्यांचं कुठल्याही प्रकारचं वक्तव्य आलेलं नाही नवी मुंबई में जो हत्या हुई वो हत्या जिन लोगों ने की वो आरोपी पकड़े गए लेकिन ये विशिष्ट समुदाय के आरोपी होने के कारण ना तो कांग्रेस ना तो शिवसेना ना तो एनसीपी इन्होंने किसी का नाम लेके अभी तक बयान नहीं किया अगर दूसरा होते तो अभी तक उनका बयान आ जाता था जरांगे जे आहेत त्यांनी काल एन डी टी व्हीला मुलाखत दिली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विरोधी असो किंवा मग महाविकास आघाडी असो आम्ही दोन्हीहीचे उमेदवार पाडणार महाविकास आघाडीचे असं त्यांचं असं म्हणणं आहे की एकशे जागा एकशे चौदा जागा महाविकास आघाडीच्या विरोधात लढवणार आहेत आणि उमेदवार जे आहेत ते पाडणार मला असं वाटतं जरंगे पाटलांनी जी भूमिका घेतली ही न्यूट्रल भूमिका आहे आणि अशाच प्रकारची भूमिका त्यांनी घ्यावं पहिलं तर सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुख नेत्यांना विचारावं की माझ्या भूमिकेला तुमचा पाठिंबा आहे का आणि जर पाठिंबा ना यांचा आणि त्यांचा नसेल तर त्यांनी स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा आमचं असं मत आहे की हा समाजाचा प्रश्न आहे कोणा राजकीय स पक्षाचा प्रश्न नाही आहे किंवा यामध्ये ना शरद पवार साहेबाची भूमिका उद्धव ठाकरे साहेबाची भूमिका किंवा काँग्रेसची भूमिका स्पष्ट नाही समाजासमाजामध्ये वाद लावून आपल्याला निवडणुकीमध्ये काही यश संपादन करता येतं का याच्यासाठी ये त्यांनी मराठा समाजाचा वापर करू नये अशी आमची भूमिका आहे आणि जर या तिघांचं मत जरंगे साहेबांच्या भूमिकेला पाठिंबा असेल त्यांनी जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट करावं हमने कई बार कोशिश की कई बार कोशिश की कुछ मीटिंग को मैं भी उपस्थित था कि सब जने साथ बैठकर इसकी चर्चा करो और इसका हल निकालो लेकिन इनको आना नहीं है मीटिंग में नहीं आए बाइकआउट कर दिया इधर बाइकआउट भी कर दिया उधर मराठा समाज को भी नहीं मिल रहे तो ये इनकी दुटपी भूमिका है सर ते अब्दुल सत्तार आज पालकमंत्री झाले संभाजीनगरचे ते काहीही झाले असले तरी माझी मी त्या भूमिकेशी ठाम आहे बोलणार मला असं वाटतं त्यांच्या पक्षाचा प्रश्न याचा विचार त्यांनी स्वतः केला पाहिजे विधानसभेतून संगीता आता प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक उमेदवार आजी आमदार माजी आमदार काही माजी खासदार यांना प्रत्येकाला उमेदवारी मला करायची आहे असं म्हणण्याचा पूर्ण अधिकार आहे एखाद्या राजकीय पक्षाकडे तिकीट मागितलं त्या राजकीय पक्षाची पद्धत आहे पार्लमेंटरी बोर्ड आहे पार्लमेंटरी बोर्ड निर्णय घेईल आणि ज्यांच्या नावाचा विचार होईल ते उमेदवार होतील चलो थँक्यू थँक्यू समतोल आणि सर्व वर्गाला न्याय देण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकारनं केलं आहे आणि त्यामुळं केंद्रावर आणि राज्यावर